श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे नवरात्रीचे घट जे आपण बसवलेले असतात तर घट कधी उठवायचे, उपवास कधी सोडायचा, कडाकणी कधी बांधायची, अखंड दिव्याचे काय करायचे, त्याचप्रमाणे देवघरातील आपण जे देव पानावरती बसवलेले असतात तर ते जे देव आहेत तर ते कधी हलवायचे, देवपूजा कधी करायची, त्याचप्रमाणे हे सर्व करताना कोणत्या चुका करू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येकाच्या घरी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, म्हणजे घट जे आहेत तर ते बसवले जातात, अखंड दिवा लावला जातो. घटस्थापना करताना आपण ती आपापल्या पद्धतीनुसार आणि आपल्या परंपरेनुसार करत असतो. घट बसवताना आपण ते विशिष्ट शुभमुहूर्तावरती बसवत असतो. नऊ दिवस देवींच्या नऊ रूपांची आपण पूजा करत असतो. घटाला रोज पाणी घालत असतो. नऊ दिवस नऊ माळा घातल्या जातात. नऊ दिवस वेगवेगळ्या देवीप्रमाणे मंत्राचे जप केले जातात. तर असे हे जे घट आहेत तर ते आपण कधी उठवायचे, घट उठवताना काय नैवेद्य दाखवायचा, अखंड दिवा जो आहे तर तो कधी उचलायचा, तर ही माहिती आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. घट कधी उठवावेत तर बघा, काही जणांच्या घरी घट जे आहेत तर ते नवमीला उठवले जातात, तर काही जणांच्या घरी घट जे आहेत तर ते दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी उठवले जातात. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये नवमी तिथी आणि दसरा तर हे एकाच दिवशी आलेले आहे. मग आता हे घट कधी उठवायचे तर ज्यांची परंपरा नवमीला घट विसर्जन करण्याची आहे, म्हणजे ज्यांच्या घरी नवमी तिथीला घट जे आहेत तर ते उठवले जातात, तर त्यांनी काय करायचं आहे, बारा ऑक्टोबरला जो शुभमुहूर्त आहे नवमीचा तर त्या मुहूर्तामध्ये हे घट जे आहेत तर ते उठवायचे आहेत. आणि हा शुभमुहूर्त आहे पहाटे पाच वाजून पंचवीस मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत. तर या वेळेमध्ये ज्यांच्याकडे नवमीला घट उठतात तर त्यांनी घट उठवायचे आहे आणि ज्यांच्याकडे दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट जे आहेत तर ते उठवले जातात त्यांनी घट कोणत्या शुभमुहूर्तावरती उठवायचे तर दशमी तिथी जी आहे तर ती बारा ऑक्टोबरला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तेरा ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत असणार आहे. त्यामुळे दसरा जो आहे तर तो सुद्धा बारा ऑक्टोबरला आहे. आणि ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दशमीला घटाचं विसर्जन केलं जातं तर त्यांनी दुपारी दोन नंतर घट जे आहेत तर ते विसर्जित करायचे आहेत, कारण दुपारी विजय मुहूर्त जो आहे तर तो दोन वाजून दोन मिनिटापासून ते दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला घट जे आहेत तर ते उठवायचे आहेत. आता घट जे आहेत तर ते आपण या शुभमुहूर्तावरती उठवायचे आहेत, परंतु उपवास जो आहे तर तो मग कधी सोडायचा तर ज्यांचा नऊ दिवस उपवास आहे तर त्यांनी हा जो उपवास आहे तर तो नवमीला सोडायचा आहे. आता यंदा नवमी तिथी जी आहे तर ती सुद्धा दसऱ्याच्या दिवशी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही दसऱ्याच्या दिवशीच उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता हा जो उपवास आहे तर तो तुम्ही गोड पदार्थ खाऊन किंवा पुरणपोळी खाऊन सोडू शकता, परंतु लक्षात घ्या कांदा लसूण जे आहे तर याचा वापर आपल्याला जे काही आपण उपवास सोडण्यासाठी बनवणार आहोत तर त्यामध्ये अजिबात करायचा नाही. मांसाहार सुद्धा आपल्याला या दिवशी करायचा नाही. आता ज्यांचा उठता बसताचा उपवास आहे तर त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी अष्टमीला उपवास करायचा आहे आणि तुम्ही नवमी तिथीला हा जो उपवास आहे तर तो सोडू शकता. म्हणजे नवमी तिथीला म्हणजे कधीतरी यंदा नवमी तिथी जी आहे तर ती बारा ऑक्टोबरलाच आहे, त्यामुळे आपल्याला बारा ऑक्टोबरलाच उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता उपवास जो आहे आपण जे घट बसवतो तर ते घट आपण जेव्हा हलवतो तर त्यानंतर उपवास जो आहे तर तो सोडला जातो, त्यामुळे घट उठल्यावरच आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल उपवासाची, म्हणजे बघा काही ठिकाणी काय करतात की फक्त नवमीला उपवास करतात आणि दसऱ्याच्या दिवशी तो सोडतात, तर काही ठिकाणी अष्टमी नवमी अशा दोन्ही तिथींना सुद्धा उपवास केले जातात आणि घट उठवल्यानंतर तो उपवास जो आहे तर तो सोडला जातो. म्हणजे ज्यांचे उठता बसताचे उपवास आहेत तर तुमची जशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही हा जो उपवास आहे तर तो सोडू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कडाकणी आपण घटाला बांधत असतो तर ती कडाकणी जी आहे तर ती कधी बांधावीत, तर घट उठवण्याच्या आदल्या दिवशी कडाकणी किंवा धपाटी जी आहेत तर ती केली जातात. आता काही जणांकडे कडाकणी जी आहेत तर ती अगदी सप्तमीला, अष्टमीला आणि नवमीला सुद्धा बांधली जातात, म्हणजे नवरात्रीच्या सातव्या, आठव्या आणि नवव्या दिवशी. परंतु प्रत्येक भागानुसार पद्धत जी आहे तर ती वेगवेगळी असते. शक्यतो कडाकणी जी आहेत तर ती आपण ज्या दिवशी घट उठवणार त्याच्या आदल्या दिवशी केली जातात. आणि कडाकणी जी आहेत तर ती पाच, सात किंवा नऊ कडाकणी करायची आणि ती घटाला बांधायची. ज्याप्रमाणे आपण फुलांची माळ बांधतो तर त्याप्रमाणे ही कडाकणी माळेमध्ये बांधायची आणि यामध्ये देवीचे दागिने सुद्धा बनवले जातात, जसं की वेणी असेल, फणी, जोडवी, माळ, हार, तर असे या कडाकण्याच्या पिठापासूनच बनवले जातात आणि ते सुद्धा या माळेमध्ये बांधले जातात. त्याचप्रमाणे तुम्ही बाहेर जर नैवेद्य दाखवणार असाल देवीच्या मंदिरामध्ये वगैरे तर पाच कडाकणी ज्या आहेत तर त्या पाच कडाकण्याची माळ जी आहे तर ती आपल्याला मंदिरामध्ये न्यायची आहे आणि याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. घट कसा हलवायचा तर प्रथम आपल्याला त्या घटाला हळदी कुंकू व्हायचा आहे. त्या अगोदर आपल्याला दिवा जो आहे अखंड दिवा आपला असणारच आहे चालू, तर त्या दिव्याला सुद्धा हळदी कुंकू व्हायचा आहे. मग घटाला हळदी कुंकू व्हायचा आहे आणि यानंतर आपल्याला देवीकडे क्षमा प्रार्थना करायची आहे की या नऊ दिवसात जर आपण देवीची सेवा करताना काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर, तर असं म्हणायचं आहे आणि देवीची क्षमा प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला देवीची आरती जी आहे तर ती करायची आहे. तुमच्याकडे जर पुरणाचे दिवे बनवत असतील तर तुम्ही एकवीस पुरणाचे दिवे बनवू शकता. म्हणजे पुरण तयार करायचं आहे, जसं की हरभरा डाळ शिजवून ती बारीक करून त्यामध्ये गूळ मिक्स करून तर हे आपण पुरण बनवत असतो. ज्याप्रमाणे पुरणपोळीसाठी पुरण बनवतो तर तसं पुरण बनवून आपल्याला एक ताट घेऊन त्या ताटामध्ये हे थापायचं आहे आणि त्यामध्ये एकवीस होल तयार करायची. त्यामध्ये आपल्याला फुलवातींचा आणि तुपाचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही सेपरेट एकवीस पूर्णाचे दिवे बनवले तरी चालतील. आणि याची आपल्या याने आपल्याला काय करायचं आहे तर देवीची आरती करायची आहे. घटाची आरती जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर घट जो आहे तर तो हलवायचा आहे. घटावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि सर्वप्रथम उत्तर दिशेला आपल्याला घट हलवायचा आहे आणि यानंतर घट पाच वेळेला उचलून खाली ठेवायचा आहे. आणि हे सर्व करताना कुलदेवीचे नाव घेत आपल्याला हा घट हलवायचा आहे किंवा तुम्ही फक्त उदो उदो एवढे म्हटले तरी सुद्धा चालेल. आता घट जो आहे तर तो कुणी उठवावा तर घरातील कर्त्या पुरुषाने घट उठवणे हे कधीही शुभ मानले जाते. परंतु जर घरातील कर्ता पुरुष नसेल तर मग घरातील स्त्रीने जरी घट उठवले किंवा घरातील मुलाने किंवा अगदी कुमारिकेने जरी घट उठवले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर घटाचं जे पाणी असतं तर ते घरामध्ये शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी तुम्ही झाडांना घालू शकता. घटामध्ये आपण जे नाणं टाकलेलं आहे तर ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे इतर गोष्टी ज्या आहेत तर त्या विसर्जित करायच्या आहेत. फळे वगैरे ठेवली असतील तर ती आपण खाऊ शकतो. आणि दक्षिणा जी आहे तर ती तुम्ही एखाद्या गरीब गरजू व्यक्तींना दान स्वरूपामध्ये देऊ शकता. त्याचप्रमाणे घटावरती आपण जो नारळ ठेवतो तर नारळ जो आहे तर आपल्याला तो विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही तो थोडा दिवस म्हणजे आठ दहा दिवस लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या घरामध्ये ठेवू शकता देवीचा आशीर्वाद म्हणून आणि त्यानंतर तुम्ही तो नारळ विसर्जित सुद्धा करू शकता. आता काही भागामध्ये हा नारळ जो आहे तर तो फोडला जातो, परंतु हा नारळ आपण त्याची नऊ दिवस देवी म्हणून पूजा केलेली असते, त्यामुळे शक्यतो हा नारळ न फोडता आपल्याला तो मातीमध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. किंवा तुमच्याकडे जर पद्धत असेल की नारळ फोडण्याची तर तुम्ही जरी फोडला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला घट विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला अखंड दिवा जो आहे तर तो आता कधी उचलायचा, तर दिवा जो आहे तर तो जर चालू असेल, दिव्यामध्ये तेल असेल तर तो दिवा जो आहे तर तो आपल्याला लगेच उचलायचा नाही, तर आपोआप हा दिवा जो आहे तर तो शांत होऊ द्यायचा आहे आणि आपोआप दिवा शांत झाल्यावरच आपल्याला उचलायचा आहे. आपण स्वतः दिवा जो आहे तर तो अजिबात विझवायचा नाही. यानंतर दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना घरी जाऊन आपण सोन्याची म्हणजे आपट्याची जी पाने आहेत तर ती सुद्धा देत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे तर आपट्याची पाने सुद्धा द्यायची आहेत. त्याचप्रमाणे आदल्या दिवशी घटाला जी आपण कडाकणी बांधत असतो तर त्याचा प्रसाद सुद्धा आपण देत असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा जी आहे तर ती कधी करावी, देव कधी हलवावेत, तर देव जे आहेत तर आपण जेव्हा घट उठवतो तर त्यानंतर आपल्याला देव जे आहेत तर ते हलवायचे आहेत. म्हणजे देव हे दसऱ्याच्या दिवशी हलवा हलवले जातात. आता यंदा नवमी तिथी आणि दसरा एकत्र आलेला आहे, त्यामुळे घट आपल्याला अगोदर उठवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर देवसुद्धा हलवायचे आहेत. देवांना सुद्धा आपल्याला पंचामृताचं स्नान जे आहे तर ते घालायचं आहे. देवांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी आपल्या देवघरामध्ये देवांचं जे कापड असतं तर ते नवीन जे कापड आहे तर ते आपल्याला देवांना या दिवशी आपल्याला अंतरायचं आहे. नवीन कापड अंथरून त्यावरती आपल्याला देवांची विधिवत पूजा, प्रत्येक देव ज्या ज्या ठिकाणी असतो तर त्या त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या स्थानावरती आपल्याला विधिवत देवांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. तर अशा प्रकारे आपण घट जे आहेत तर ते उठवायचे आहेत, उपवास सोडायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व करताना आपल्याला काही चुका करायच्या नाहीत, जसं की उपवास सोडताना तामसिक अन्नपदार्थ खायचे नाहीत, कांदा लसूण असेल, मांसाहार असेल किंवा जास्त तेलकट पदार्थ तर आपल्याला हे टाळायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला जे जड पदार्थ आहेत तर ते खाणंसुद्धा टाळायचं आहे, कारण आपण उपवास केलेला असतो. जड पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा, डोकेदुखीचा त्रास जो आहे तर तो होऊ शकतो. त्यामुळे या दिवशी बटाटासुद्धा पचायला जड असतो, तर बटाटा खाणंसुद्धा टाळायचं आहे. कॉफी पिणंसुद्धा तुम्ही टाळू शकता. तसेच घटावरचा नारळ हा शक्यतो फोडू नये. त्याचप्रमाणे अखंड दिवा चालू असताना तो विझवू नये किंवा उचलू नये, तर तो आपोआप आपल्याला शांत होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच उचलायचा आहे. तर अशा छोट्या छोट्या ज्या चुका आहेत तर त्यासुद्धा आपल्याला अजिबात करायच्या नाहीत.